माणगाव तालुक्यातील उतेखोल येथील कैलासवासी विजया गोपाळ गांधी आश्रमशाळेत इयत्ता पहिलीत शिक्षण घेत असलेली कुमारी नेत्रा भरत लेंडी वय सहा वर्ष राहणार बोरवाडी, बेणसे तालुका पेण येथील विद्यार्थिनीचा रविवार दिनांक तीस जून रोजी सकाळी मृत्यू झाला. नेत्रा हिचा मृत्यू शिक्षक व कर्मचारी वर्गाच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचे तिच्या नातेवाईकांकडून माणगाव उपजिल्हा रुग्णालयात पत्रकारांना सांगण्यात आले. नेत्रा ही दोन दिवस आजारी होती. तिला योग्य उपचार न मिळाल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आला आहे. शिक्षकांनी जाणीवपूर्वक लक्ष दिले नाही असे मयत नेत्राच्या आई व नातेवाईकांचे म्हणणे असून माणगाव पोलिसांनी योग्य तो तपास करून शिक्षक व कर्मचारी वर्गावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी मयत नेत्राच्या आई वडील तसेच नातेवाईकांनी केली आहे.
अरे मी काय बोललो ऐक ना दादा, मी काय बोलतो ऐक ना.
त्या पोरीला विचारला का दुसरी पोरगी होती त्या पोरीने तिला विचारला.
हा, त्या पोरीने दादा सांगितलं मला, भाऊ बोलतोय ती उठून बसली, तिचा तोंड धुतला आणि मी तिला बोलले बिस्किट खातेस काय, अशी ती पोरगी बोलली. नाही नाही मला नाही माहिती, मी काय त्या हॉस्टेलमध्ये नाही.
नाही नाही ते हॉस्टेलमध्ये असतात.
चित्रा भरत लेंडी ही खूप सिरियस आहे. तिला आम्ही रात्री दवाखान्यात नेलेली, पण डोळे उघडत नाही, ती झोपलेली आहे, उलटी आणि जुलाब होऊन. मग एवढी सिरियस असून ह्यांनी ॲडमिट न करता शाळेवर का नेली आणि हिची दखल का घेतली नाही? ज्या लहान मुलींच्या मुलांच्या याच्यात झोपण्यासाठी ठेवण्या अगोदर तिथं मॅडमचं कर्तव्य होतं की ती तिथं जागृत राहायला पाहिजे होती. ह्या गोष्टीसाठी आज तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि याच्यासाठी आम्हाला जे दोषी आहेत त्यांना दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन सस्पेंड व्हायला पाहिजे आणि आमच्या या नातीला न्याय मिळाला पाहिजे.
आणि आता जे काही संस्थेचा दोष असेल किंवा कोणाचे असेल त्याच्यावर कारवाई करण्याची सुरुवात आतापासून मी जातोय, शाळेवर जातो, शाळेत वस्तुस्थिती चौकशी करतो आणि हायर ऑथॉरिटी आमची जे आहे त्यांना मी जसा रिपोर्ट करतो त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल. आणि आमच्या शासकीय आश्रम म्हणजे आम्ही शासनाचं असल्या अनुदान त्यांना संस्थेला देतो आणि मॅनेजमेंट सगळं संस्थेचं असतं. संस्थेचं जर काय असेल तर संस्थेला आम्ही कळू किंवा तो रिपोर्ट आपण वर म्हणजे शासनाला देऊ आणि लवकरात लवकर कारवाई होईल एवढं मी आश्वासन देतो.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.